कुठे?
वाखा चार रस्ता जो आहे, नंदुरबार आणि वाखा चार रस्त्यांमधनं.
बरं.
ते आपले दादाभाई आणि विजू भाऊ स्वतः म्हणतात.
बरं.
साडेतीन वाजेला काम असतो तोपर्यंत थांबत म्हणजे ते आपण फोटो टाकेल मी.
बरं बरं, मग तेच नाही आभार मानले होत का?
हा, ती बी बातमी टाकली, उशीर होईल भाऊ असं त्या हिशोब.
चालेल चालेल, काय काय हरकत नाही ना.
हा.
हा, दीपक भाऊ देसले यांच्या गाडीला अं, श- अं, नंदुरबार जवळ प्रॉब्लेम आला होता, तरी दादाभाई मिस्त्री आणि विजय भाऊ गिरास यांनी मदत केली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हा. हा.
ओके, जय संघर्ष. सर्व सविस्तर संध्याकाळ.
हॅलो,
नमस्कार, जय संघर्ष.
जय शंकर दादा, बोला ना.
प्रवीण वाघ बोलतोय.
अरे वा, नमस्कार साहेब, बोला ना.
काय जयसिंग बिडू साहेबांचा फोन आलता
हा हा हा.
आणि आपली गाडी मित्राची गाडी म्हणजे नेमकं फोन मला लक्ष देत नाही.
काय म्हणले दादा?
म्हणजे तुमचं काय नाव मला लक्ष देत नव्हतं त्याच्यामुळे.
सुनील बोरुडे, सुनील बोरुडे.
असं आहे का?
हो.
हा, शिंदखेड्याला गाडी खराब झाली होती आपली खानदेशमध्ये.
हो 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 हो, खानदेशमध्ये गाडी खराब झाली होती. हो हो.
झाली का मदत?
हा, हो झाली दादा, आले होते ना दादा. अं, हे आले होते आपले दीपक भाऊ आले होते. अं, त्याच्यानंतर अजून आपले द- बरेच जण, तिघ जण आले होते आपले.
महेंद्र महेंद्र भाऊ पवार आले होते.
हा हा, म- महेंद्र भाऊ पवार आले. महेंद्र भाऊ पवारच्या नंतर आपले दुसरे विशाल भाऊ आले होते.
विशाल भाऊ फौजी.
हा हा हा.
हा.
मदत झाली दादा, छान झाली. बरं, सगळे आले, सहकार्य केलं मला, थांबले इथं. म्हणजे बऱ्याच वेळपासून, म्हणजे सहा वाजेपासून येऊन आतापर्यंत होत ते. आता जस्ट त्यांना वाटी लावलं मी त्यांना.
हा, सव्वा दहा वाजले ना तेव्हा मग मला म्हटलं अं, काय झालं काय नाही.
नाही नाही, ते काय झालं, आपल्या गाडीमध्ये पाणी उतरलं इंजिन मध्ये.
गाडी गरम झाली असेल गाडी.
हो, ती हीट झाली होती एक सात आठ दिवसापूर्वी.
बर. बर.
पण त्याच्यावर मी एक भाडं मारलं, सगळं मारलं, पण ते पाणी कमी होत होतं. पण ते काय झालं, ते पाणी कमी होत होतं ना, तर ते कुठनं बाहेर कुठंच येत नव्हतं.
बर.
मला वाटलं रेटर वगैरे कुठं तरी लीक असेल नॉर्मल.
बर.
आता उन्हाळा आहे तर ते पाणी भाप होऊन असं जात असत.
हा हा हा.
बघितलं आपण, ट्राय केलं, पण ते कुठंच नाही. पण नंतर ते फिटरला फोन केला ना, ते फिटरनं सांगितलं आपल्याला का गेज काढा. गेज मधून काढलं तर ते गेजची ऑइल वाढली होती लेन.
अरे बाप रे बाप, ते थोडस घट्ट झालं असेल मग.
हा. हो, तर ते काय झालं, पाणी त्याच्यामध्ये उतरलं.
बर.
हा, दीपक भाऊन त्यांनी खूप जणांनी, महेंद्र भाऊन त्यांनी खूप साथ दिला मला.
मला
ते महेंद्र भाऊचीच गाडी पाठवली मग आता रिटर्न संभाजीनगरला पार्टी घेऊन.
हा, मला जयसिंग साहेबांचा फोन आला होता ना.
अच्छा अच्छा अच्छा, कोणता, कोणाचा?
जयसिंग भाऊ, जय संघर्ष.
अच्छा अं, अच्छा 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 अच्छा, जयसिंग भाऊचा नंबर तर नाही माझ्याकडे, पण अं, का- यांचं काय नाव म्हणले यांचं, दोन मिनिट थांबा.
आपले तुम्ही संभाजीनगरचे जयसिंग भाऊ ओळखत नाही?
आता हे असं झालंय, नाही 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 काय झालंय माहितीये का, आमचे भरपूर जण इकडून तिकडं, मला वाटतं बेळके सरांनी त्यांना कॉल केला संजय सिंग भाऊला.
बिलकुल जयसिंग बेडके.
मला नंबर सांगा बरं दोन मिनिटं त्यांचा.
एक मिनिट हा.
मला हा बेळके सरांनी त्यांना फोन केला असेल.
नाही सर, मला फोन आला होता.
अच्छा, कोणाचा सांगा आपला संजय सरांचा, भोंडे सरांचा?
नाही नाही, जय जयसिंग बेडके.
अच्छा, सांगा बरं त्यांचा नंबर.
चौऱ्याण्णव तेवीस चौदा
चौऱ्याण्णव तेवीस चौदा
ब्याण्णव आला का पा?
चौऱ्याण्णव तेवीस चौदा ब्याण्णव अठ्ठेचाळीस.
बरोबर ना?
हो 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 हो, आदित्य ट्रॅव्हल्स. हा बेळके सरांचा फोन आहे हा.
हा, त्यांचा मला आला होता.
अच्छा अच्छा, बेळके सर आहे. हा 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 हा.
त्यांना मी the- Deepak भाऊंचा नंबर दिला होता आणि फोन पण केला होता.
अच्छा, हो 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 हो. अच्छा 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 अच्छा.
हा, का संभाजीनगर कुठे, समा आपलं शिंदखेडा कुठे?
हो हो.
मदत झाली ना?
तुमचं काय नाव सर?
माझं नाव प्रवीण वाघ, मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
अरे वा वा, वा, प्रवीण सर का? खूप खूप धन्यवाद बरं सर, खूप सहकार्य झालं बरं मला.
आम्ही शिंदखेडा परिवार तसाच आहे आणि संघर्ष महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण असाच चांगल्या प्रकारे मदत करतो.
नाही नाही नाही, खूप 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 छान सर. आमच्या म्हणजे संभाजीनगरपेक्षा मला खूप प्रतिसाद भेटला माहिती का, खूप छान म्हणजे.
जे संभाजीनगरमध्येच संघर्ष ग्रुपची मो मूर्त मेळ रवल्या गेलेली आहे.
हो हो हो
आनंद साहेबांनीच ठेवलेली आहे.
हो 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 हो.
धन्यवाद तुमचे. काही मदत लागली तर फोन करा.
नाही, बिलकुल बिलकुल सर, खूप खूप मी धन्यवाद करतो तुमचं आणि खूप मला सहकार्य झालं बरं.
हा.
म्हणजे माझ्या एवढा जीवात जीव आला ज्यावेळेस या गावामध्ये आता म्हणजे मी इकडे म्हणजे जिथं मी जेवण करतोय ना, आता बसलोय ना, आजूकही मी जिथं भाडं घेऊन आलो त्यांचा एकही कॉल नाही का भाऊ कुठे काय कसं ही गाडी इथं आहे, तू जेवला की नाही जेवला.
हा हा.
पण तुमचे सगळ्यांचे कॉल हे खूप सहकार्य झालं आणि जीवाला खूप आधार वाटला बरं साहेब.
संजय आनंद साहेबांची शिकवण आहे जे प्रत्येक ड्रायव्हरला.
नाही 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 नाही, संजय सरांचा हे बघा, संजय ओरणार सरांचा मी खूप म्हणजे <laughs> फॅन आहे आणि त्यांनीच आपल्या गाडीवर जशी आणली होती ना गाडी, तर लोगो त्यांच्या हाताने आपण लावलेला आहे गाडीवर.
हा. वा वा वा, थोडा लोगो मला, थोडा मला फोटो टाकशाल का?
आणि गाडीचा लोगोचा का?
हा, नाही नाही, जो हा तो जो लावला साहेबांचा तुमचा.
हो हो आहे ना तो फोटो.
हा, मग माझा नंबर काही बी मदत लागली ना कुठे मला फोन करा. हा नंबर सेव्ह.
बिलकुल बिलकुल, हो हो साहेब, हो साहेब, बिलकुल मी सेव्ह करतो.
फोन वगैरे केला का तुम्ही?
आणि या साहेब संभाजीनगरला आल्यानंतर वेळात वेळ काढून थोडीशी भेट द्या साहेब प्लीज, थोडी आम्हाला सेवा करायची वेळ द्या प्लीज.
बिलकुल बिलकुल. नक्की नक्की.
तुमच्यामुळे इतकं सहकार्य झालं ना, खूप सहकार्य झालं, खूप धन्यवाद आहे तुमचे.
आमच्यामुळे नाही, आमच्यामुळे नाही, संघर्ष ग्रुपमुळे.
<laughs> नाही, संघर्ष ग्रुप आपला साहेब खूप जणांसाठी अर्ध्या रात्री असं नाही, मी परवाच्या दिवशी पण पंढरपूरला होतो.
बिलकुल. बर.
आपली तिथं एक गाडी होती क्लुजर, मी तिथं अर्ध्या रात्री म्हणजे त्याने आपला लोगो पाहिल्यानंतर मला फोन केला गाडीवरून.
बर.
हा, मी तिथून अर्धा किलोमीटर आपली गाडी लांब होती पार्किंगला. त्यांनी फोन केला, साहेब आपली गाडी चालू होत नाही, असं असं नाही होते, संघर्ष ग्रुप असं असं. म्हणलं साहेब मी झिरो मिनिटात आलो म्हणलं तिथं, फक्त थोडंसं थांबा, बॅटरी काढतो.
बिलकुल.
बॅटरी आपली गाडीची बॅटरी काढून मी त्यांची गाडी चालू करून दिली.
वा वा, छान छान छान.
<laughs> हो हो हो.
दीपक भाऊ देसलेंचे आभार, विशाल भाऊ फडके आभार, महेंद्र पवार यांचे आभार.
नाही नाही कर नाही, दीपक भाऊ झाले, महेंद्र भाऊ झाले, विशाल भाऊ झाले, यांनी खूप खूप मला सहकार्य केलं बरं. यांनी यांना चहाच पण मला यांनी हे नाही ठेवलं बरं. यांना मी चहा चहा पिऊ तर ते म्हणे नाही तुम्ही आमच्या गावात आले, जेवण करा म्हणलं. रात्री खूप उशीर झाला, नाही जेवले नाही जेवले त्यांनी. <laughs>
हा, पहिले याच्या पहिले भरपूर ड्रायव्हर संघटना निघाल्या, विचारांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम केलं, पण आपल्या हाळनोर साहेबांनी मदतीचे ड्रायव्हर लोकांना झाली पाहिजे ही भावना साहेबांनी रुजवली ड्रायव्हर लोकांच्या मनात.
नाही नाही नाही, खूप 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 खूप.
चला धन्यवाद. आराम करा, जेवण झालं नसेल जेवण करून घ्या वाटल्यास. हा,
हो हो हो, खूप खूप धन्यवाद साहेब, तुम्ही फोन केला, विचारलं, त्याच्याबद्दल खूप खूप आभारी मी तुमचा आणि संघर्ष ग्रुपचा खूप.
धन्यवाद साहेब.
जय संघर्ष साहेब.
जय संघर्ष.